धाड पोलिसांचे वॉक फॉर युनिटी आयोजन, एकतेचा संदेश देत नागरिकांचा उत्साहपूर्ण सहभाग. बुलढाणा जिल्हा पोलीस दल, पोलीस स्टेशन धाड यांच्या वतीनं परिवर्तन Unity Walk Run for Unity या उपक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त हा उपक्रम पार पडला. हा उपक्रम 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता धाड पोलीस स्टेशनपासून सुरू झाला. सर्व सरकारी, निमसरकारी कार्यालय प्रमुख, अधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमात सहभागी झाले. या प्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय डॉक्टर श्री निलेश तांबे, भारतीय पोलीस सेवा, पोलीस अधीक्षक बुलढाणा, माननीय श्री अमोल गायकवाड, महाराष्ट्र पोलीस सेवा, अप्पर पोलीस अधीक्षक बुलढाणा, माननीय श्री सुधीर पाटील, महाराष्ट्र पोलीस सेवा, उपविभागीय पोलीस अधिकारी बुलढाणा यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचं आयोजन प्रताप दत्तात्रय भोस, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन धाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या प्रसंगी सहभागी नागरिकांनी एकतेचा संदेश देत "एक भारत श्रेष्ठ भारत" या घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. पोलीस दलाच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. KAYDA LIVE बातमीसाठी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी झाकीर मिर्झा, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.